नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आम्ही घेऊन आलोय नवरात्रीच्या पावन सोहळ्यासाठी समईभोवती काढण्यात येणारी खास रेडी रांगोळी कशी तयार करायची ते. नवरात्रीमध्ये देवीची पूजा अतिशय भक्तिपूर्वक केली जाते. पूजास्थळी समईभोवती अगदी काढण्यासाठी कमळाची रांगोळी बनवण्यामुळे पूजास्थळाला रंगत, शांती आणि सौंदर्य निर्माण होईल, हो की नाही? या रांगोळीमध्ये वापरण्यासाठी आपल्याला कमी साहित्य लागेल आणि ते अगदी झटपट आणि लवकर तयार होईल. सर्वप्रथम समईभोवती काढण्याचा आकार नीट ठरवून घ्यावा. आपल्या समईची साईज आपण रेकॉर्डून घेतली पाहिजे आणि अगदीच त्याला अनुसरून अगदी मी इथे घेतली आहे कमळाची अगदी राऊंड असलेली डिझाईन. ह्या डिझाईन शोधण्यासाठी किंवा बऱ्याच काही गोष्टी कराव्या लागतात. आपल्याला विचार करावा लागतं की अजून कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने ही डिझाईन आपल्याला वापरता येईल. नेहमीप्रमाणे इथे पण आपण आज आपला मॅजिक पेन वापरणार आहोत, that is Camlin paint marker metal body. आणि हा मार्कर आपण आपल्या OHP शीटवर वापरणार आहोत. तुम्हाला इथे कळलंच असेल की मी A3 printout आणली आहे आणि त्या A3 प्रिंटआउटवर A3 OHP sheet ठेवली आहे. OHP sheet 175 मायक्रॉनची आहे. प्रेस करण्यासाठी त्याला आपण डिझाईनवर फिक्स करून घेऊया सेलोटेपच्या साहाय्याने आणि आपला मॅजिक पेन फटाफट चालूया, जेणेकरून डिझाईन आपण पटापट प्रेस करून घेऊ. नवरात्रीमध्ये मैत्रिणींनो, कमळाच्या फुलांची रांगोळी काढणं हे देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गेच्या स्वागतासाठी केलं जाणारं अशी रांगोळी आहे. कारण कमळ सौंदर्य, पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. नवरात्रीत देवीची भक्ती आणि श्रद्धेने आराधना करताना घराच्या प्रवेशद्वारावर किंवा देवाच्या ठिकाणी, पूजेच्या ठिकाणी आपण अशी रांगोळी काढल्याने आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा तर येतेच, देवीची कृपा तर येईलच, कारण ते सौंदर्य, ते सुंदर दिसणं आणि आपण केलेली आरास, आपण केलेलं सगळंच काही सजावट, हे सगळंच देवी प्रसन्न होण्यासाठीच करत असतो आणि देवी प्रसन्न होणारच. देवीचं स्वागत. नवरात्री हा देवी दुर्गेचा उत्सव आहे. ह्या काळात देवीचं स्वागत करण्यासाठी आपण घरासमोर, देवासमोर, देवपूजेसमोर आणि प्रत्येक शुभ कार्यासमोर रांगोळी ही तर काढतच असतो. आणि कमळ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कमळ हे सौंदर्य, शुद्धता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. जरी ते चिखलातून येतं ना, मला नेहमीच असं वाटतं की कमळाचं एक वैशिष्ट्य खूपच खास आहे. ते जरी चिखलातून उगवतं तरी चिखलात राहून सुद्धा इतकं सुंदर सौंदर्य त्या फुलाचं आहे ना, ते कमालीचं आहे. म्हणजे तुमच्याकडे कितीही दुःख असू दे, कितीही काही असू दे, तुम्हाला त्यामधून स्वतःच्या जीवनाला सुंदर बनवावंच लागेल आणि हे त्याचं प्रतीक आहे. आणि त्यामुळे कमळाची रांगोळी काढल्याने आपल्या घरात सकारात्मक पवित्रता तर येईलच, पण त्या कमळाच्या डिझाईन्स, कमळाच्या रांगोळी आणि कमळाचा जो कलर आपण रांगोळीमध्ये वापरतो ते खरंच खूप सुंदर असतं, हो की नाही? आता इथे पहा, ट्रेस करताना तुम्हाला पेनावर जास्त प्रेशर द्यायचं नाही आहे मैत्रिणींनो. पेन फार स्मूथ चालतो. अगदी फटाफट फटाफट तुम्ही ट्रेस करून घ्या. मी ही डिझाईन अगदी 10 मिनिटात, 10 ते 7 मिनिटात मी ही डिझाईन ट्रेस करून घेतलेली होती. इवन आता येणाऱ्या दसरा दिवाळीला सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या रांगोळीने आपली समई सजवू शकता. इथे पहा, सुंदर कमलाची रांगोळी ट्रेस करून रेडी आहे. OHP शीटवर जरी तुम्ही अशी पांढरीच्या पांढरी ठेवली, म्हणजे अशीच्या अशीच वापरली तरीसुद्धा सुंदर दिसणार आहे. पण आपण आज त्यामध्ये काहीसे कलर ॲड करणार आहोत. आता कलर ॲड करण्यासाठी मी इथे घेतलं आहे 70-30%चं मिश्रण फेविकॉल MR आणि त्यामध्ये घेतलं आहे थोडंसं पाणी. घट्ट मिश्रण आपण बनवून घ्यायचं आहे. अगदी राऊंड ब्रशने ते मिश्रण थोड्या थोड्या भागावर लावून घ्यायचं आहे. बॉर्डरला ती डिझाईन म्हणजे ते मिश्रण लावायचं नाही आहे, कारण आपल्याला बॉर्डर रंगवायची नाही आहे. आपल्याला बॉर्डरच्या मध्ये कलर फील करायचा आहे, रंगोळीचे कलर फील करायचे आहेत. त्यामुळे रांगोळीच्या कलरमध्येच तुम्ही काय करा, मिश्रण आपलं लावून घ्या. आणि हे मिश्रण लावताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, बॉर्डरला तुमची हे मिश्रण जास्त पसरवू नका, बॉर्डरला हे मिश्रण लावून घेऊ नका, म्हणजे तुमची रांगोळी बॉर्डरला लागणारच नाही, हो की नाही? पण तरीही जर लागलीच तर नंतरसुद्धा तुम्ही त्यावर ॲक्रेलिक व्हाईट रंगाने बॉर्डर करू शकता. पण इथे आपण ती स्टेप अवॉइड करण्यासाठीच तर Camlin paint marker, metal body pen वापरत आहोत, हो की नाही? रांगोळी त्याच्यावर टाकून घ्यायची, त्याच्यावर एक पेपरने दाब द्यायचा, व्यवस्थित दाब द्या आणि अगदी रांगोळी पडेपर्यंत झटकून काढा. मी सारखं सारखं हे सांगत असते की तुम्ही जर इथे व्यवस्थितरित्या झटकली नाही तर न चिटकलेली रांगोळी लवकर बाहेर पडणार नाही. आता बाजूबाजूला जिथे जिथे बॉर्डरला थोडीफार आपली रांगोळी स्प्रेड झालेली आहे तिथे आपण काय करूया, एका सुक्या ब्रशने, एका ड्राय ब्रशने, ज्या ब्रशेसमध्ये कोणत्याही प्रकारचं मॉइस किंवा पाणी नाही आहे अशा प्रकारच्या ब्रशने आपली रांगोळी बॉर्डरवरून झाडून काढायची. त्याने काय होईल, बॉर्डर एकदम क्लिअर दिसेल आणि आपलं फ्लावर त्याच्यामधून उठून दिसेल. अगदी बघा, अगदी छोट्या छोट्या ठिकाणी ते पसरले आणि मी ते फक्त ड्राय ब्रशने फटाफट फटाफट ते काढून घेते, जेणेकरून आपली बॉर्डर एकदम क्लिअर दिसेल आणि आपलं त्याच्यातलं जे फूल आहे ते सुद्धा सुंदर दिसेल. मैत्रिणींनो, या रांगोळीचा उपयोग तुम्ही पाटाभोवती, ताटाभोवती, नैवेद्याच्या प्लेटभोवती, दिव्याभोवती आणि बऱ्याच अशा गोष्टींभोवती करू शकतो, जिथे जिथे गौरीला ठेवण्यासाठी काही वस्तू, काही गोष्टी, काही भेटवस्तू ठेवलेल्या असतात.
I think गौरीला म्हणण्यापेक्षा देवीला, कारण नवरात्रीचा येणारा उत्सव 9 दिवसाचा असला तरी अगदी काही काही माझ्या मैत्रिणी खूप मनापासून त्याची आरास करत असतात, घटस्थापन करत असतात. अगदी घटाच्या बाजूलासुद्धा आपण जेव्हा कळश ठेवतो किंवा घट ठेवतो त्या घटाच्या अवतीभोवतीसुद्धा ही रांगोळी ना खूपच सुंदर दिसणार आहे. इथे पहा, एक लोटस मी कंप्लीट करून घेतलेला आहे. अगदी थिक लेअर लागतो. थिक लेअर जर तुम्ही मिश्रणचं लावून घेतलं असेल ना मैत्रिणींनो, तर तुमची इथे अगदी थिक लेअरची रांगोळी रेडी असेल. पहिला लोटस कंप्लीट करताना फक्त तुम्हाला वेळ लागेल, नंतर मला वाटत नाही तुम्हाला एवढा वेळ लागेल, कारण फटाफट फटाफट तुम्ही दुसरे पण लोटस कंप्लीट करून घ्याल. काहीसे असे अगदी पटापट पटापट झाली ही रांगोळी. म्हणजे पहा ना, 5 ते 10 मिनिटात मी बॉर्डर अडकून घेतली, अगदी दुसऱ्या सेकंडमध्ये मी रांगोळी चिटकवून घेतली आणि here is the final look. अगदी एका लेअरच्या रांगोळीने सुद्धा आपले लोटस कमालीचे दिसतात. मैत्रिणींनो, नवीन नवीन आयडिया जेव्हा तुम्ही ट्राय कराल त्या नवीन नवीन आयडियामध्ये स्वतःचा एक ग्लॅमरस लुक द्यायचाच असतो आणि तो ग्लॅमरस लुक काय फक्त आपण आपल्या चेहऱ्यामध्ये दिसण्यामध्ये नाही देऊ शकत, आपल्या रांगोळीच्या प्रेझेंटेशनमध्ये सुद्धा देऊ शकतो. ही रांगोळी काय फक्त समईभोवती, प्लेटभोवती, ताटाभोवती वापरण्यासाठी नाही आहे, तर अशा बऱ्याच गोष्टींसाठी आहे जिथे तुम्ही मध्ये काहीतरी सजवू शकता आणि त्याच्या भोवती तुम्हाला रांगोळी काढायची असते. अगदी पहा ना, घटस्थापन करताना घटाच्या आजूबाजूला ही सुद्धा तुम्हाला रांगोळीची गरज पडणार आहे आणि 9 दिवस ना आपल्याला घट हलवायचा नसतो, हो की नाही? त्यामुळे 9 दिवस आपली ही रांगोळी फारच सुंदर टिकून राहील. फक्त चिटकवताना खाली आपण सेलोटेप लावून चिपकवा, नाही तर काही असं ऑब्जेक्ट तुम्ही लावून चिपकवू शकता जेणेकरून ती रांगोळी हलणार नाही. आता कट करून घ्यायची आपल्याला. कट करताना काय सावधान म्हणजे काय प्रिकॉशन तुम्हाला घ्यायचे. कट करताना मैत्रिणींनो फारच शार्प अशी, फारच अशी टोकेदार अशी गोष्ट त्या OHPला लावून ठेवू नका, कारण त्याने तुमच्या हाताला इजा होऊ शकते. इथे आपली रांगोळी बनून रेडी आहे. समईभोवती तर ही सुंदर दिसतेच दिसतेच, दिव्याभोवती, नैवेद्याच्या ताटाभोवती सुद्धा ती तितकी सुंदर दिसते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, ही आयडिया कशी वाटली, ही डिझाईन कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. डिझाईन हवी असल्यास आम्हाला DM करा, आम्ही नक्कीच ही डिझाईन तुम्हाला देऊ. आणि हो, अशाच नवीन नवीन आणि नवरात्री स्पेशल रांगोळीसाठी येणारे आमचे व्हिडिओ आणि लाईव्ह सेशन मिस नका करू. तुम्हाला नक्कीच नवीन नवीन आणि भन्नाट अशा आयडियाज पाहायला मिळतील. इथे पहा अजून एक प्रयोग. खाली असा ब्लू रंग मी मारून घेतला, म्हणजेच सांडून घेतला, टाकून घेतला आणि त्यावर आपली ही शीट ठेवली. मध्ये आपल्याला फक्त काढायचं आहे नवरात्र उत्सव. ग्रीन कलरसुद्धा किती सुंदर दिसतोय ना. अशा प्रकारे काहीशी तुम्ही तुमची रांगोळी मांडू शकता.
भेटूया अशाच नवीन आणि भन्नाट आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.